नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्त्रियांसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स घरकाम सुलभ करतात, वेळ वाचवतात, अन्नाची गुणवत्ता टिकवतात आणि स्वयंपाकात नवचैतन्य आणतात. अन्न साठवण आणि टिकवण्यासाठी काही टिप्स. कांदे बटाटे एकत्र ठेवू नका, त्यामुळे ते लवकर खराब होतात. हिरव्या भाज्या वापरण्याआधी फडक्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे त्या ताज्या राहतात. लसूण सोलून तेलात ठेवल्यास तो लवकर खराब होत नाही. कोथिंबीर बारीक चिरून फ्रीजमध्ये ठेवल्यास अनेक दिवस ताजी राहते. दूध उकळून थंड करून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते लवकर आंबत नाही. बेसन किंवा रवा जास्त काळ ठेवायचा असेल तर त्यामध्ये थोडे मीठ टाका, त्यामुळे कीड लागत नाही आणि ते दीर्घकाळ टिकून राहण्यास मदत होते. फ्रीजमध्ये लिंबू ठेवा, त्यावर सुती कापड गुंडाळा. लिंबू कोरडे आणि ताजं राहतं. भात राहिल्यावर त्यात थोडं दूध टाका, दुसऱ्या दिवशीही तो मऊ राहतो. चहा मसाला किंवा गरम मसाला हवाबंद डब्यात ठेवा, त्याचा सुवास टिकून राहतो. कढी किंवा आमटी उरली तर लगेच फ्रीजमध्ये ठेवा, आंबट होण्यापासून वाचते. लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर टिकून राहतं आणि रंगही बदलत नाही. माठातलं पाणी थंड आणि नैसर्गिक राहतं आणि ते आरोग्यासाठी फायदेशीर असतं. बटर फ्रीजमध्ये गुंडाळून ठेवा, खवखवत नाही आणि त्याची चवही टिकते. डाळी आणि तांदूळ कोरड्या हवामानात साठवा, ओलसरपणा आल्यास कीड होण्याची शक्यता असते. कोरड्या वस्तू हवाबंद डब्यात ठेवा, फंगस किंवा किडीपासून सुरक्षित राहतं. कोरड्या डब्यांमध्ये 2 ते 3 लवंगा ठेवा, कीड लागत नाही. मिठात थोडे तांदूळ टाका, ओलसरपणा शोषला जातो. दही लावताना थोडंसं जुनं दही मिसळा, ते पटकन लागतं. क्रीम किंवा मलई जास्त झाली की गोठवून ठेवा, त्यापासून तूप काढता येतं. बटर पेपर किंवा प्लॅस्टिक रॅपमध्ये ब्रेड गुंडाळून ठेवा, बाष्प निर्माण होत नाही. पापड ओले होऊ नये म्हणून ते हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ओले होत नाहीत आणि दीर्घकाळ टिकण्यासही मदत होते. डाळिंबीची साल वाळवून ठेवा, चहा आणि काढ्यात वापरता येते. आलं फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी कोरड्या ठिकाणी ठेवा, ते बिघडत नाही. खोबरेल तेल ताजं ठेवायचं असेल तर त्यात थोडी साखर टाका. मसाला पावडर फ्रीजमध्ये ठेवला तर त्याचा रंग टिकण्यास मदत होते, तेव्हा पावडर मसाले तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. स्वयंपाक सुलभ करण्यासाठी काही टिप्स. डोसा पीठ झाकून ठेवल्यावर ते चांगलं आंबतं.
आंबट भात टाळण्यासाठी भात काढताच उघड्या प्लेटमध्ये पसरवा. फोडणी करताना गॅस मंद ठेवा, मसाला जळत नाही. हळद थोडी तुपात परता, तिचा सुवास वाढतो आणि भाज्यांना चवही येते. उकडलेल्या भाज्या जास्त चवदार होण्यासाठी फोडणीत टाका. चहा पचायला सोपा हवा असल्यास त्यात सुकं आलं टाका. साखरेच्या ऐवजी गूळ वापरल्यास आरोग्यासाठी तो फायदेशीर आहे. तांदूळ धुतल्यानंतरचं पाणी वनस्पतींना घाला, ते खतासारखं काम करतं. पोळी मऊ हवी असल्यास कणकेत थोडं दूध टाका. चपातीला चकाकी हवी असेल तर पोळीत थोडं तूप टाका. तांदूळ शिजताना त्यात थोडा लिंबूरस घातल्यास तो पांढरा होतो. मूग डाळ शिजताना फोम येतो, थोडं तेल टाकला की ती कमी होते. पनीर सॉफ्ट हवं असेल तर कोमट पाण्यात 10 मिनिटे ठेवा. उकडलेल्या अंड्यांना लगेच थंड पाण्यात टाकल्यास साल सहज निघते. सूप गोडसर होऊ नये म्हणून त्यात थोडा लिंबाचा रस टाका. फ्राय करताना हलकासा मैदा लावल्यास तो कुरकुरीत होण्यास मदत होते. तूप शुद्ध आहे की नाही हे पाहण्यासाठी त्यात थोडी साखर टाका. जर ती तडतडली तर शुद्ध आहे. चहा गडद करायचा असेल तर दूध आधी गरम करून घ्या. तुरट डाळीत थोडं आलं हळद घातली तर वास कमी होतो. खिचडी मोकळी हवी असेल तर तांदूळ भाजून घ्या. भाजी चवदार हवी असेल तर फोडणीत आलं लसूण टाका. भेंडी चिकट होते तेव्हा त्यामध्ये लिंबाचा रस घाला, चिकट होत नाही. पातळ रस भाज्यांना गोडसर चव यावी म्हणून त्यात थोडीशी साखर टाका. दही भात करताना थोडं दूध मिसळल्यास आंबट लागत नाही. पोषण आणि चव वाढवणाऱ्या काही टिप्स. कडधान्य फोडणीत परतल्यास जास्त चव येते. पालक चवदार वाटावा म्हणून तुपात परतून शिजवा. भाजीत भरपूर लसूण टाका, पचनास मदत होते. कढी शिजताना तिच्यात थोडा गूळ घाला, चव सुरेख लागते. आलं, हळद, लसूण साठवून ठेवायचं असेल तर तेलात परतून ठेवा. डाळी पाण्यात भिजवल्यास लवकर शिजतात आणि गॅसही कमी लागतो. चपातीला गंध यावा म्हणून थोडं तूप मिश्रणात टाका. भाजी शिजताना झाकण न लावल्याने पोषणद्रव्ये नष्ट होतात. भाजीला झाकण ठेवा, थोडं पाणी शिंपडा, गॅस कमी लागतो. जिरं फोडणीला टाकण्याआधी परतल्यास त्याचा सुवास वाढतो. उकडलेले बटाटे जास्त चवदार होण्यासाठी मीठ टाका. सूप अधिक पौष्टिक करायचं असेल तर त्यात मूग डाळ शिजवून टाका. कोथिंबीर आणि लसूण एकत्र वाटून मसाल्यासाठी वापरा, स्वाद उत्तम होतो. पोळी भाजताना दोन्ही बाजूंनी सौम्य फुगावी.
या पद्धतीने लाटा, यामुळे अन्न पचण्यास सुलभ होतं. उपवासासाठी साबुदाणा 4 ते 5 तास आधी भिजवा, मऊ होतो. तिखट पदार्थानंतर पाचक म्हणून सुंठ वापरा. आंबटपणा कमी करण्यासाठी दह्याऐवजी ताक वापरा. पीठ साठवताना त्यात वेलची पावडर घाला, वास येत नाही. सांडलेलं तेल लगेच पुसून घ्यावं, चिकटपणा आणि गंध राहत नाही. लवंगा, दालचिनी, मिरे यांचा वापर नियमित केल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते. सुपारी फोडण्याआधी फ्रीजमध्ये ठेवा, सहज तुकडे होतात. स्वच्छता, वेळ बचत करण्यासाठी काही टिप्स. स्वयंपाक करतानाच साफसफाई करत राहा, कामं कमी होतात. डबे वापरल्यानंतर लगेच धुवा, वास राहत नाही. स्वयंपाक झाल्यावर गॅसभोवती जे सांडलेलं आहे ते पुसून घ्या, चिकट होत नाही. भांडी घासताना थोडंसं मीठ वापरा, गंध नाहीसा होतो. स्टीलचे भांडे झाकून फ्रीजमध्ये ठेवल्यास अन्न सुरक्षित राहतं. किचनचे टॉवेल दररोज धुवा, जंतू वाढत नाहीत. ओल्या फळभाज्या फ्रीजमध्ये न ठेवता सुकवून ठेवा. हाताला कांद्याचा वास येत असेल तर तो साखरेने चोळा. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नक्की वापरू शकता. नळाला लेमन सलाईनने चोळल्यास चमक येते. गॅस स्टोव्हवर भांडी सांडली तर लगेच पुसा. पॉलिश ब्रशने ओटा रोज पुसल्यास काळवंडत नाही. फ्रीजमध्ये लिंबू ठेवा, दुर्गंध येत नाही. भाजी आणल्यावर लगेच निवडून ठेवा, वेळ वाचतो. आणि आठवड्याचं व्यवस्थित नियोजन करा, यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि पैसेही वाचतात. काही पदार्थ बनवण्याच्या आधी पीठ तयार करून ठेवा, जेणेकरून घाई होत नाही. दूध उकळताना झाकणावर थोडंसं पाणी टाका, दूध उफाळत नाही. गॅसचं बटन दर आठवड्याला पुसून घ्या, ग्रीस साठत नाही. किचनमध्ये दर आठवड्याला नैसर्गिक धूप करा, कीटक राहत नाहीत. टोमॅटो आणि कांदे आधीपासूनच सोलून ठेवले तर वेळ वाचतो. मिक्सर वापरल्यावर लगेच धुवावा, डाग राहत नाहीत. कणिक चांगली साठवायची असेल तर स्टीलच्या डब्यामध्ये ठेवा. आंबट अन्नाला थोडंसं गूळ मिसळला तर त्याची चव सुधारते. साखर किंवा मीठ हलकं ओलसर जर झालं तर गरम भांड्यामध्ये त्याला थोडंसं गरम करून घ्या, ते कोरडं होण्यास मदत होते. या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही तुमच्या किचनमध्ये वापरून अन्नाची चवही वाढवू शकता आणि तुमचं किचन स्वच्छही ठेवू शकता.